हॅलो, मी तनुश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप छोटा आणि मी स्वतः सिंपल बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि स्किपसुद्धा करू नका. तर आज आहे वटपौर्णिमा, तर सगळ्या लेडीजना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी सगळ्यात आधी इथं भाजी कट करून घेत आहे, कारण सुरुवात होते आजकाल आमच्या घरी मुलगीच्या टिफिनपासून. मग तिला आज खायची होती पोकळ्याची भाजी. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात मला माहीत नाही, तर आमच्याकडे हिला लाल माटाची किंवा पोकळ्याची भाजी म्हणतात. तीच सगळ्यात आधी कट केली. धुवायच्या आधी मी चिरायच्या आधी मी धुवून घेते ती भाजी, जेणेकरून त्यातले सत्व गेले नाही पाहिजे. त्यानंतर इथं हिरवी मिरची आणि लसूणची फोडणी मारलेली आहे मी. आणि त्यानंतर भाजी टाकून थोडंसं मीठ टाकून ती परतून घेतलेलं आहे. पाणी वगैरे अजिबात नाही घालायचं. खूप छान होते ही भाजी. फक्त दोनच गोष्टी लागतात, त्या म्हणजे हिरवी मिरची आणि लसूण. आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकताय. आता माझी मुलगी थोडंफार तिखट खाते म्हणून थोडीफार मी मिरची घातली होती. आणि त्यानंतर मग चपातीचं पीठसुद्धा मळून ठेवलं होतं, सोबतच चपात्या पण बनवून घेतल्या. म्हणजे तिचा टिफिन एकदा झाला की मग मला बाकीची कामं करायला पण वेळ मिळतो, त्यासाठीच. भाजी अशी दोन तीन मिनटं फक्त परतून घेतली की ती बनून जाते, तिला जास्त काही वेळ द्यावा लागत नाही. आणि जर तुम्हाला पण सकाळी अशी टिफिनची गडबड असेल आणि तुमच्या घरी जर पालेभाज्या लोक खात असतील तर या पद्धतीने तुम्ही नक्की भाजी ट्राय करू शकता. अगदी दोन ते तीन मिनटात ही भाजी बनून जाते. आणि आता भाजी पण माझी शिजत आली होती. आता मी तिच्यावर एक झाकण टाकणार आहे आणि थोडी दोन मिनटं एक वाफवून घेणार आहे, म्हणजे शिजून जाईल ती पटकन. आणि त्यानंतर बनवलं होतं मी ओवीसाठी इथं गरम दूध आणि भाजी इथं बघू शकताय झाली होती. आणि तिला आज दुधासोबत मी बदाम पण दिले होते दोन, म्हणजे बदाम खाल्लं की मुलांची ब्रेन पॉवर वाढते असं म्हणतात आणि म्हणून दिलं होतं. सोबतच इथं मस्त अशा चपात्या पण भाजून घेतल्या. आता ती छोटी आहे, एक चपाती खात नाही, पण अर्धी तर कशी टिफिनला देणार, म्हणून एक चपाती देते, त्यातली पण ती अर्धी चपाती परत घेऊन येते. आणि आता शाळा चालू होऊन आजचा दुसराच दिवस आहे, त्यामुळे हळूहळू ती शिकेल सगळं करायला. आणि तिच्या तब्येतीच्या मानाने ती खाते, त्यामुळं तिला फोर्स पण करू शकत नाही की एक चपाती का संपवली नाही. तिला जसं हवं तसं ती खात जाते. आणि त्यानंतर बघू शकता इथं टिफिन पण तिचा भरून दिलेला आहे. त्यानंतर आज माझी थोडी तब्येत ठीक नव्हती, मग वाऱ्यातून सर्दी फार वाढेल म्हणून मग ओवीचे बाबा तिला आज सोडायला चालले होते. आणि बघू शकता ओवी वळून वळून मला चल आई असं म्हणत होती. लास्टला तिनं मला टाटा केला, एक पीसुद्धा मस्त अशी दिली आणि त्याने माझा दिवस खूप सुंदर झाला. आणि ते दोघं गेलेत बघू शकताय. त्यानंतर घरात माझी छोटी मोठी कामं आवरायची राहिली होती आणि तुम्हाला मी याआधी पण सांगितलेलं आहे, हे मी कपडे मशीनला वगैरे लावत नाही, ती हातानेच धुते. हातानेच धुवून ठेवली होती आणि त्यानंतर म्हटलं कपडे या पद्धतीने सुकत घातले आणि तरी पण बघू शकता पाणी भरपूर आलं होतं, ते पिळून झटकून घातले की लवकर वाळतात, कारण आजकाल असं वातावरण आहे, सकाळी ऊन पडतं आणि कधी पण पाऊस येतो, त्यामुळे म्हटलं सगळ्यात आधी कपडे सुकवत घालूया. आणि त्यानंतर मग पट पटापट अशी बाकी घरातील कामे राहिलेली जी शिल्लक होती ती आवरून घेतली आणि घर पण झाडायचं राहिलं होतं ते पण म्हटलं सगळ्यात आधी पटापट झाडून घेऊया, कारण घरात जी घाण असते ती पायऱ्या डसत राहते त्यामुळे. आणि घर पण पटपट असं झाडून घेतलं. आणि त्यानंतर आज होती वटपौर्णिमा, त्यासाठी पटापट रेडी व्हायला गेले आणि रेडी झाले आणि वडाला गेले, कारण वटपौर्णिमा असल्यामुळे वडाची पूजा करायची होती. आणि बघू शकता असं आमच्या इथे जवळच वड आहे, तिथे गेले होते मी. आणि त्यानंतर मस्त असं वडाला पाणी घातलं, दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि वडाची पूजा करून घेतली. आणि त्यानंतर सात फेरे घालतात तेच घालून घेतले. आणि पूजा छान झाली, गर्दी नव्हती सकाळी लवकर गेल्यामुळे. जर दुपारी वगैरे गेले असते तर खूप गर्दी असली असती, तर थोडं लवकर गेले होते त्यामुळे गर्दी नव्हती. आणि इथं बघू शकताय ओवी पण आमची परत आली होती आणि ती पण वाकून वाकून बघत होती की आईचं काय चाललेलं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सण हा वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. आणि तुमच्या इथे वटपौर्णिमा कोणत्या पद्धतीने साजरी केली जाते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्रत्येक सण हा आपल्या मान्यावर असतो की आपण तो कसा सेलिब्रेट करतो, यात अंधश्रद्धा वगैरे काही नाही आहे. यमदेवांच्याकडून सत्यवानाचे प्राण सावित्रीने परत आणले होते, त्यामुळे हा सण साजरा केला जातो आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी. आणि खरंच सगळ्या स्त्रीने हा सण सेलिब्रेट केला पाहिजे आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी. आणि हो, आजच्या दिवशी मी माझ्या आहोंना हेच म्हणेन, वडाच्या झाडाइतकं दीर्घायुष्य लाभो तुला, वडाच्या झाडाइतकं दीर्घायुष्य लाभो तुला, जन्मोजन्मी असाच सहवास लाभू दे तुझा मला, जन्मोजन्मी असाच सहवास लाभू दे तुझा मला. असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.